नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने सर्वच लोक जे कर्जतमधले पदाधिकारी असतील, कर्जतकर असतील, ते निवडणुकीनिमित्ताने मोर्चेबांधणी करताना दिसून येत. अशाच प्रकारे शिंदेचे शिवसेनेचे नेते असलेले युवासेनेचे संजय मोहिते हे पत्रकार आहेत. ते सुद्धा आता निवडणुकीच्या निमित्ताने महेंद्र थोरवेंच्या पक्षामध्ये शिंदेच्या शिवसेनेत गेले. याआधी ते ठाकरे गटामध्ये होते. मयूर जोशी या गटाचं ते नेतृत्व करत होते बाजारपेठेमधले, किंवा त्यांचे जे समर्थक म्हणून जे आहे मयूर जोशी जे किंवा आनंद काका जोशी जे संजय मोहिते त्यांची मैत्री होती. त्यामध्ये आता महेंद्र थोरवेंच्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलेले आहे निवडणुकीच्या निमित्ताने विधानसभेला. आता संजय मोहिते जे आहे गुंडगे परिसरामधून मोर्चेबांधणी करताना दिसून येते. ठाकरे गटामध्ये असताना सुद्धा मोर्चेबांधणी करण्यात आली होती. त्यावेळेला सुद्धा त्यांनी निवडणुकीसाठी जे आहे आपलं राजकारण केलं होतं, मात्र ठाकरे गटाने त्यांच्यावर अन्याय केला आहे. आता महेंद्र थोरवे शिंदेची शिवसेना त्यांना तिकीट देणार का, त्या दृष्टीने जे आहे जोरदार मोर्चेबांधणी करता दिसून येते. संजय मोहिते सध्या कर्जत शहरात किंवा गुंडगे परिसरामध्ये युवा सेनेचा किंवा शिवसेना शहर म्हणून जे आहे पदाधिकारी म्हणून ते काम करताना दिसून येते. अभिषेक सुर्वे असतील, संकेत भासे असेल किंवा संजय मोहिते ह्या 3-4 नेते जे आहे कर्जतच्या प्रश्नांवर किंवा गाठीभेटी जे आहेत नगरपालिका निवडणुकीनिमित्ताने निवेदन देताना हे 3-4 लोक जे आपल्याला दिसून येते. त्यामुळे महेंद्र थोरवेंकडून शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार म्हणून संजय मोहितेंना गुंडगे परिसरामधून उमेदवारी मिळते का, कारण ते अनेक दिवसांपासून अनेक वर्षांपासून जे आहे गुंडगे परिसरामध्ये त्यांचं वास्तव्याला सुद्धा आहे. त्यामुळे तिथून ते जे जोरदार मोर्चे बांधणी करतात दिसून येत आहे. सध्या नवरात्र असल्यामुळे त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात गुंडगे परिसरामध्ये नवरात्रीच्या निमित्ताने जे आहे बॅनर आपल्याला दिसून येत आहे. तसेच सामाजिक उपक्रम जे आहे गुंडगे परिसरामध्ये ते नेहमीच राबवत असतात, प्रसिद्धी होतात न येता. त्यामुळे समाजापलीकडे हा जो आहे पत्रकार म्हणून आहे संजय मोहिते अनेक वर्षे सामनाचे प्रतिनिधित्व करत होते कर्जत तालुक्याचे. कर्जत आता सध्या त्यांनी सामना सोडलेला आहे. तिकडे सामन्याचे आमचे अजय गायकवाड प्रतिनिधी झालेले आहेत. त्या मूळ मुद्दा असा आहे की आता संजय मोहितेंना महेंद्र थोरवे उमेदवारी देणार का, का ठाकरे गटाप्रमाणे तसा त्यांच्यावर अन्याय करणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे संजय मोहिते हे पत्रकार आहेत, कर्जत तालुक्यामध्ये नामांकित पत्रकार ओळखले जातात. त्यांच्यावर आतापर्यंत भ्रष्टाचाराचे किंवा असे गंभीर स्वरूपाचे आरोप झाले नाही. त्यामुळे महेंद्र थोरवेंनी एका पत्रकाराला संधी देणं आवश्यक आहे, कारण कर्जतकरांच्या समस्या सोडवण्याचं काम जरी त्या सामन्याच्या प्लॅटफॉर्मवर किंवा माध्यमांच्या माध्यमातून केलं जात असला तरी एक सभागृहामध्ये जे आहे तिथे उपस्थित असणं आवश्यक आहे. त्यामुळे अशा कार्यकर्त्याला, अशा पदाधिकाऱ्याला महेंद्र थोरवे किती सन्मान करतायत हा एक महत्त्वाचा आहे. उमेदवारीच्या माध्यमातून ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे संजय मोहिते हे युवा सेनेच्या माध्यमातून त्यांनी मोर्चे बांधणी जे ठाकरे गटामध्ये केली होती त्यावेळेला काही सामन्यामध्ये 5-10 वर्षापूर्वी युवा सेनेच्या माध्यमातून असतील किंवा त्यांनी एक संघटना सुद्धा तरुणांची उभा केली होती त्यावेळेला राणा असतील माझ्या माहितीप्रमाणे, त्यावेळेला सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात अमरावतीला सुद्धा जे रवी राणा आहेत म्हणून दाम्पत्य त्यांच्या माध्यमातून एक संघटना उभा केली होती. अशा प्रकारे तरुणांची फळी निर्माण करणारा हा पत्रकार आहे. त्यामुळे त्याचा प्लॅटफॉर्मचा उपयोग आता शिंदेची शिवसेना किती करते, त्यांचाही जनसंपर्क जे आहे मोठ्या प्रमाणात आहे. संजय मोहितेंना सुद्धा सुधा घारेंकडून ऑफर आली होती, इतर पक्षांकडून आली होती, मात्र ते महेंद्र थोरवेंकडे जाणं पसंत केलेलं आपल्याला दिसून आलं. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे, अशा एका पत्रकाराला कर्जतच्या समस्या मांडवण्यासाठी महेंद्र थोरवे किती संधी देत आहेत का? पुन्हा एकदा ठाकरे गटाप्रमाणे महेंद्र थोरवे त्यांच्या अन्याय करतायत का? हे सगळे प्रश्न जे आहेत येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पडणार आहे. त्यामुळे गुंडगे परिसरामध्ये जर आपण बघितलं, तिथे मोठ्या प्रमाणात पुन्हा ज्या इमारतीत टोलेजंग उभा जात आहेत, मग तिथला विकास होतोय का? तिथल्या नगरसेवकांचा विकास झाला, तिथल्या बाजूच्या लोकांचे फ्लॅट झाले, मात्र तिथल्या भागाचा विकास किती झाला? अजून तिथून इथून भोगदापर्यंत तिथपर्यंत रस्ते जाऊ शकले नाही, तिथल्या अनेक लोकांचा विकास होऊ शकला नाही. पण मात्र तिथल्या ज्या भागामध्ये नगरसेवक काम करतायत त्यांचा जर आपण विकास केला तर ते अनेकांचे फ्लॅट त्या लोक म्हणतात, जिथे गुंग्या परिसरामध्ये नगरसेवकांचे इमारतीमध्ये एक एक दोन फ्लॅट आहेत, मी काय बघायला घेत नाही, तिथले लोक मला बोलतात. त्यामुळे असा मूळ मुद्दा असा आहे की आता संजय मोहिते हे प्रतिनिधित्व करणार का, त्यांना संधी मिळणार का? आणि गुंग्या परिसर एक स्टेशनच्या जवळ असलेला भाग ज्या पद्धतीने विकसित व्हायला पाहिजे, तिथल्या गार्डन हे सगळ्या ज्या व्यवस्था उभा करायला पाहिजे होत्या, खरं तर नगरपालिकेने त्या भागामध्ये दुर्लक्ष केलं, कारण तिकडे चांगले एक सिटी जे प्लॅनिंग सिटी जे आहे उभा करता आली असती. कारण गुंडगे भिसेगाव असं म्हटलं तर लोक फार राहायला जात नाही, जे सुशिक्षित चेहरा आहेत किंवा बाहेरचे जे लोक घर घेण्यासाठी इच्छुक नसतात. मात्र तो जर भाग बघितला कमी पैशामध्ये इकडे ज्या बाजा पुलाच्या बघितलं तर मोठ्या प्रमाणात घराचे भाव उधारलेले वाढलेले आहेत. अशाच तिथे भिसेगाव गुंडगे या परिसरामध्ये चांगले एक प्राईम सिटी जी आहे ती नगरपालिकेला किंवा बिल्डरांना सोबत करता आली असती. मात्र तिथल्या लोकांनी केलं नाही का, नगरसेवकांनी तिथल्या केलं नाही का? तिथे फक्त टक्केवारीची गणित झाली का? वाळू सप्लाय हे जे आहे ते सगळं कन्स्ट्रक्शनला करायचे, तिथल्या भागातले अशीच सवय जी झालेले वाळू सप्लाय करणे, विटा सप्लाय करणे, धंदा करणं काय वाईट नसतं. हे मूळ मुद्दा असा आहे की मग त्याच इमारतीचा जो आहे त्यांचाच विकास झाला, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठल्याही राजकारण्यांनी धंदा करू नये असं माझं मत चुकीचं नाही आहे. प्रत्येकाने धंदा केला पाहिजे, पैसे लुटण्यापेक्षा धंदा हा खूप महत्त्वाचा आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता तिथल्या काही लोकांची त्या भागातल्या नगरसेवकांनी किती विकास केला हे कर्जतकर येत्या काही दिवसामध्ये मिळेल. माझा मूळ मुद्दा असा आहे, आता जे आहे संजय मोहिते यांना उमेदवारी मिळणार का, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.